हे पहा, मी जास्वंदाच्या फुलाची <clears throat> माळ बनवली. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्व, मी ज्योती, तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत, ज्याचं नाव आहे jyoti tandle vlog. तर आपल्या नवीन व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. तर मग मला रांगोळी काढायची होती सकाळी, तर मी रांगोळी काढत होते. तर श्रेयश म्हणला, मम्मी नको, मी काढतो. तर मग म्हटलं काढू दे त्याला पण, कारण मुलांना पण थोडेफार सवय पाहिजे. त्याचं मूड म्हटलं नको हे करायला. आणि नंतर मग मी माळ पाणी केलं. आज जास्वंदाच्या फुलाची माळ घातली, कारण हे पहा किती छान फुलं आहेत झाडाला, दररोज ताजे ताजे, कुठं जायची गरज नाही, काही नाही. हे पहा, मी अशी इथं माळ करून घेतली. तुम्हाला पण दाखवते कशी केली, कारण मी माळ बनवली तर मग मला त्याचा आनंद झालता खूप. मी लहान होती ना तेव्हा माझी आई पण मला, माझी मम्मी अशीच रांगोळी बनवायला, ते सॉरी माळ बनवायला सांगायची. तर मी खूप आवडीने बनवायचे. आणि माळ बनविताना ना आपल्याला त्याला सुई वगैरे नसती घ्यायची, तशाच गाठी मारून बनवायची असती. तर मी लहानपणापासूनच हे सर्व कामं आवडीने करते. मग नंतर आरती वगैरे सर्व करून झाली आणि नंतर तुम्हाला पण देते मी आरती, तुम्ही पण आरती घ्या. आणि नंतर मग मी स्वयंपाक सकाळी लवकरच माळ वगैरे घालून घेते, कारण जास्त पण नाही, अगोदर देवाचे कामं घटाचं वगैरे आवरून घेते, नंतर मग बाकीचं करते. तर उपवासासाठी मी इथे भोपळा बनवायला घेतला आहे, लाल भोपळा. आमच्या इकडे चालतो लाल भोपळ्याची भाजी पण चालते, भेंडी चालते, परत चक्कीची भाजी चालते, असं चालतं जे आमच्याकडे चालत होतं. मग माझ्या मैत्रिणीने मला हा भोपळा दिला होता, तर मग मी बारीक बारीक कट करून घेतला, छान धुवून घेतला, त्याच्यामध्ये तेल टाकलं, तेलामध्ये थोडासा परतून घेतला मी अगोदर, म्हणजे चांगला भोपळा शिजला जातो आणि चव पण चांगली येते. जास्त काही वेळ लागत नाही या भाजीला, पटकन होऊन जाते ही भाजी. नंतर मग मी त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेतले आणि त्याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेतलं मीठ टाकून. हे पहा, झाली आपली भोपळ्याची भाजी, लाल भोपळ्याची भाजी. त्याच्या घाऱ्या पण छान होतात. नंतर मग मी ते चहा बनवून दिला, आहोंना चहा करायचा होता, तर मग मी चहा बनवून घेतला. आणि भाजी झाली ना, मी लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेते. ह्या कढईला आहे ना थोडंसं इग्नोर करा, माझी बऱ्याच दिवसाची कढई आहे, मला ती जायचे दुकानामध्ये पण जाणंच नाही झालं माझं. तर आपली भाजी पण तयार आहे. आणि नंतर मग मी दुसरे पण काम आवरायला घेतले. आणि माझ्या मैत्रिणीच्या इथे ना भजनाचा कार्यक्रम होता आणि ते दरवर्षीच भजन वगैरे ठेवतात, नवरात्रामध्ये सुवासनी जेव घालतात. तर मग मी तिकडे गेली होती. तर हे पहा, तुम्ही पण घ्या भजनाचा आनंद.
हे पहा, आपल्या पेरूचे एवढे पेरू निघलेत. लय गोड पेरू आहेत. पाहिलं ना, झाड लावलेलं कधी पण फायद्याचं असतं. एक वेळा माणूस धोका देतो, पण झाड लावलेलं धोका देत नाही. ते आपलं फळ देतच. माणसाला जपलं ते तरी कधी ना कधी उलटल्याशिवाय राहत नाही. पण हे झाड पहा, किती छान पेरू आहेत. फळ दिलं झाडाने. तर हे पहा, एवढे झाडाचे छान छान पेरू आले हिरवेगार. तर मी पण खाल्ले आणि तुम्हाला पण देत होते खायला. तर व्हिडिओ जर आवडला तर मैत्रिणींनो, हा होता आपला व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पूर्ण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर हे पहा, मी पण खाते आणि तुम्हाला पण देते खायला. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. तर या तुम्ही पण पेरू खायला. सर्वांना श्री स्वामी समर्थ.